गप्पा विथ पप्पा.
त्याच्यामुळे त्यांनी हात जोडले. हात जोडल्यावरती म्हणजे माऊलींच्या लक्षात आला हा काहीतरी प्रकार वेगळा आहे. त्यावेळी कबीरांना विचारलं, कमाल कुठे आहे? त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. काय सांगणार माऊलींना? तर ते धड होतं, ते हातच जोडतं तिथे. हात जोडले त्यांनी त्या धडाने. म्हणजे निर्जीव धड होतं ना ते, पण हात जोडले त्या निर्जीव धडाने. संतांचा महिमा आहे. नाहीतर कसं काय काय म्हणतात, हे असं कसं होऊ शकतं? होऊ शकतं नाही, झालेलं आहे, झालेलं आहे, घडलेल्या आहेत संतांच्या गोष्टी आहे. तर त्यांनी हात जोडल्याबरोबर कबीरला विचारलं, कबीराच्या डोळ्यातून दुःख आलं. हा म्हणाले, हात कमाल आहे, शिर कुठे आहे? उतरा म्हणाले त्यांना खाली. वेशीवर टांगलेलं आहे ना, उतरा त्यांना खाली. मग ते धड खाली उतरलं, बांधलेलं होतं ते, टांगलेलं होतं वरती. ते धड तिथे माऊलीनी सांगितलं, इथे ठेवा ते धड, शिर आणा त्याचं कुठे आहे ते. कबीराने जाऊन ते पिशवीत लटकवत ठेवलेलं ना, रक्तबंबाळ झालेली पिशवी होती ती, ते धड काढून माऊलीनी कबीराला लावलं आणि त्याचा कबीर झाला, कमाल झाला, कमाल झाला. ही शक्ती कशाची आहे? ही संतांची शक्ती आहे. संत महिमा एवढा सोपा नाही. संतांनी जे जे केलं, संतांचा महिमा किती सांगावा तेवढा थोडा आहे. आपला आता आपले हे ग्रंथ आहेत, ज्ञानेश्वरी आहे, एकनाथ भागवत आहे, तर त्या ह्याच्यात जर शोधलं, त्याच्यात जर वाचला आता, तर आता जर ज्ञानेश्वरी तर पूर्णपणे श्रीकृष्णाने अर्जुनाला केलेला बोधच आहे. म्हणजे जे 18 दिवसाचा महाभारत युद्ध आहे तो बोधच आहे. म्हणजे आपलं मी जगात कोणी नाही, आपलं कोणी नाही, येतो एकटा जातो एकटा. मग तिथे त्यांना कमालाला जिवंत केलं, कमालाला जिवंत केलं, तिथून ते पंढरपूरला आले. चांगदेवाला ज्यावेळी चांगदेवाला पत्र पाठवायचं होतं माऊलींना, आता माऊलीनी तर त्यांची हे बघितलेले, ते वाघावरून, चांगदेव वाघावरून बसून आलेले, त्यांच्या हातात सर्पाचा चाबूक होता, सर्पाचं तोंड हातात होतं चांगदेवाच्या, असा योगी होता. आणि 1400 वर्षाचा चांगदेव योगी सामान्य योगी नव्हता तो. तर त्याची ताकद किती होती आणि माऊली किती होती, माऊलीचं वय काय होतं आणि त्यांचं वय, याचं जर कंपॅरिझन केलं तर होण्यासारखं नव्हतं.
1400 वर्ष तप केलेला योगी माणूसच होता ना शेवटी.
योगीच होता तो, वटेश्वर म्हणतात त्याला.
आणि ज्ञानेश्वर महाराज किती वर्षाचे असतील?
हा, तर 12 वर्षाचे.
10-12 वर्षाचे.
तर त्यावेळी हे मुलं सकाळी भिंतीवर बसलेले किरणाला, कोण अन्न देत नव्हते त्यांना. कोणी जर अन्न दिलं तर हे ब्राह्मण तोडूनच टाकायचे त्यांचं. हे जे इसोबा खेचरांसारखे जे ब्राह्मण होते ना, ते तुडूनच टाकायचं, त्यांच्या तोंडात पडायला द्यायचं नाही असे. तर त्यावेळेला चांगदेव वाघावर बसला, सर्पाचा चाबूक घेऊन त्यांच्या भेटीसाठी येतो. मग माऊलीने भिंतीला आज्ञा केली. एवढा मोठा योगी आपल्याला भेटायला जातो, मग आपण स्वागताला जायला नको का? चल ना तो. भिंत चालत त्यांच्या पुढ्यात गेले
चांगले
चांगदेवांच्या. चांगदेव म्हणाला, जिवंत वस्तू कोणी चालवू शकतो, जिवंत वस्तू कोणी चालवू शकतो, निर्जीव भिंत चालवली म्हणजे हा योगी आहे, माझ्यापेक्षा पण कोणतरी मोठा, मला काय भिंत चालवता येत नाही, वाघ चालवू शकतो, वाघाला हाकळला आपण, म्हणजे त्याला आपलासा करून घेतला, हाकळला म्हणजे आपलासा करून घेतला, पण याने भिंतीला, निर्जीव भिंतीला चालवली म्हणजे ताकद आपल्यापेक्षा निश्चितच त्यांची मोठी आहे. मग आता म्हणाला हे सगळं याने केलं, आता हे जर याने केलं तर हे बघून चांगदेव एकदम कचरलाच. म्हणजे त्याला आपल्याला लाज वाटल्यासारखे होते. म्हणजे एखादं जर लहान मूल जर एखाद्या ह्याच्यावर भाष्य करत असेल, चांगलं बोलत असेल, तर मोठ्या माणसं, अरे हे कुठून शिकला, एवढं कुठून ज्ञान नाही, असं त्यांना म्हणजे आपल्या 1400 वर्षाचं कंपॅरिझन केलं त्यावेळी त्यांना कळलं की आपण एवढं करून सुद्धा मोठे नाही.
मोठे.
मग त्याने काय करायचं तर माऊलींना पत्र लिहायचं. आपण पत्र लिहायचं म्हणून त्याने कागद घेतला. पण चांगदेवांसमोर एक प्रश्न असा उभा राहिला की माऊलींना आशीर्वाद लिहायचा तर शक्तीने मोठे आहेत आणि नमस्कार लिहायचा तर माणूस म्हणून ते लहान आहेत.
मग लिहायचं काय? मनुष्य रूपात येऊन त्यांनी, म्हणजे मृत्यूलोकात येऊन मृत्यूलोकाची प्रचिती घेतली, मृत्यूलोकात काय चालतं. तर तिने ते कागद उघडलं तर दादा म्हणाला, कोरा चांग्या या. कारण यम आला की समाधी लावायची, ते आत्मा स्वर्गात काष्ट खाली, यम काय नेणार
यमवरती.
वरती. आणि त्या 65 ओव्या लिहून तो कागद चांगदेवांना पाठवला. त्याला चांगदेव पासष्टी म्हणतात.